SANGLI महापालिकेच्या वीज बिल घोटाळ्यावर त्रिसदस्यीय SIT नियुक्त. महापालिकेच्या वीज बिलातील 5 कोटी 92 लाख रुपयांच्या घोटाळ्याची सुनावणी गुरुवारी लोकायुक्तांसमोर झाली. यावेळी पोलीस प्रमुख संदीप घुगे यांच्यामार्फत त्रिसदस्यीय SIT नियुक्त केल्याचं लेखी पत्र देण्यात आलं. पोलीस प्रमुखांच्या SITमध्ये आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर, महापालिकेचे उपायुक्त वैभव साबळे, चार्टर्ड अकाउंटंट निलेश पाटील यांचा समावेश करण्यात आला आहे. तपासाच्या मुदतीबाबत कोणताही स्पष्ट उल्लेख करण्यात आलेला नाही. त्यामुळे दिरंगाई झाल्यास उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्याचा इशारा याचिकाकर्त्यांच्या वतीनं देण्यात आला आहे. 2 वर्षांपूर्वी महापालिकेच्या वीज बिलातील घोटाळा उघडकीस आला होता. सुरुवातीला 1 कोटी 29 लाख रुपयांचा घोटाळा समोर आला. त्यानंतर महापालिकेकडून वीज बिलांचे लेखापरीक्षण करण्यात आले. यातून 5 कोटी 92 लाख रुपयांचा घोटाळा उघडकीस आला. 5 वर्षातील या घोटाळ्याची व्याप्ती मोठी आहे. आता हा घोटाळा 10 कोटींच्या वर जाण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. महापालिकेने महावितरण कंपनीला वीज बिलापोटी दिलेल्या धनादेशावर खाजगी ग्राहकांची बिले भरण्यात आली. त्यानंतरही महापालिकेला थकबाकीची बिले आली, पण पालिकेच्या लेखा विद्युत विभागाने शहानिशा न करता थकबाकीसह बिले अदा केली. हा घोटाळा उघडकीस आल्यानंतर विद्युत लेखा विभागातील अधिकाऱ्यांचे धाबे दणाणले होते. तत्कालीन आयुक्त नितीन कापडणीस यांनी 11 कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या खातेनिहाय चौकशीचे आदेश दिले होते. महापालिकेने महावितरणाविरोधात पोलिसात तक्रार दिली आहे, पण त्यानंतरही महापालिकेचे 6 कोटी वसूल झाले नव्हते. शिवाय दोषी अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाईला टाळाटाळ सुरू आहे. नागरिक जागृती मंचचे सतीश साखळकर, सामाजिक कार्यकर्ते वि. The. Barve, जिल्हा संघर्ष समितीचे तानाजी रुईकर यांच्यासह काहींनी वीज बिल घोटाळ्याच्या चौकशीसाठी लोकायुक्तांकडे तक्रार केली होती. Bureau report, SBN Marathi, Sangli.